असं म्हणजे तो मीडियाचा संभ्रम आहे. आज अ, माननीय खासदार साहेब आमचे रवींद्रजी गायकवाड, आमचे अ, स- से अ, काय म्हणतो याला, आम आमचे ज्ञानराज चौगुले आमदार साहेब, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या विचारानंच हे झालेलं आहे. काही वैयक्तिक अडचणी, मेडिकलच्या काही अडचणी असतील, ते तुम्हाला उद्यापासूनच हे सगळ्या प्रचारामध्ये धुरा त्यांच्यावरच सोपवलेली आहे. प्रचाराची धुरा ते अतिशय खंबीरपणे सांभाळतील आणि येत्या अठरा तारखेला त्याच ताकदीनं मतदान मतपेटीत जाईल आणि तेवीस तारखेला आमचे गायकवाड साहेबांना जे काही दोन लाख अडतीस हजाराचं जे काही लीड मिळालं होतं, त्याच्यापेक्षा दीडपट दुप्पट लीडनं ही जागा नरेंद्रभाईजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी ह्या अ, धा- धाराशिव मतदारसंघातनं एक खासदार पाठवण्याचं कर्तव्य आम्ही सर्वजण अतिशय जोमानं, जोखमीनं आणि ताकदीनं करून दाखवू, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
नाही, खासदार काही कारण उपचार मातोश्रीवर
म्हणजे उपचार म्हणजे अडचण काहीतरी असू शकते ना, वैयक्तिक घरातले फॅमिली मेंबर या आजारी असू शकतो, काहीतरी असू शकतो. बरं, हा मेजर इश्यू आज सगळेच आहेत, सगळे बघताय तुम्ही.
त्यांची बैठक अ, चालली असं मात्र चालतं असं.
मातोश्रीवर आहे असं तो.
ते ते मला माहीत नाही. मी पक्षाचा आदेश घेऊन आलेलो आहे. माझ्याकडे सोलापूरची जबाबदारी होती. मी सोलापूरला तिकडला फॉर्म भरून इथं आज बरोबर दोन वाजता अटेंड केलं. आज आमचे न- मंत्री महोदयसुद्धा, त्यांना काल अर्जंट दिल्लीला काम होतं, तरीसुद्धा त्यांना आदेश आला की ते आज वेळात वेळ काढून हैदराबादवरनं बाय कार बाय रोड इथं आज पोचले. त्यामुळं हा फॉर्म भरायला किती जण उपयोग हजर आहेत किंवा नाही हा महत्त्वाचा विषय नाही. तुम्हाला उद्या परवा सगळेजण एक दिलानं, एक ताकदीनं सर्व महायुतीतले आघाडीचे पक्ष सर्वजण हातात हात घालून हा प्रचार करताना दिसतील.
सर, आपण संप.
मुद्दा तुम्हाला दिसतोयच की. आणि बेसिकली ह्या जिल्ह्याचा जो आज मागासलेपणाचा आज देशात दोन नंबरचा जिल्हा म्हणून सा- हे केलं जातं, तर तो डाग पुसण्याचं वचन मी माझ्या जनतेला ह्या धाराशिवच्या मी आज देतोय, तानाजी सावंत म्हणून.